बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मी आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजू मामा भोळे, आमदार मंगेशदादा चव्हाण, आमदार अमोलजी जावळे, माजी खासदार आदरणीय उल्हासदादा पाटील, जिल्ह्याचे आमचे तीनही जिल्हाध्यक्ष आदरणीय चंदू अण्णा, दीपक भाऊ, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं आहे. आपण काही क्षणातच कार्यक्रम सुरू करतोय. सर्व मान्यवरांनी वंदे मातरमच्या या 1.5 शतकीय शताब्दीसाठी च्या कार्यक्रमासाठी आसनस्थ व्हायचं आहे अशी मी आपल्याला विनंती करतो. कृपया सर्व फोटोग्राफर्सना माझी विनंती आहे की कार्यक्रम सुरू होतोय, थोडंसं आपण श्रोत्यांच्या आणि व्यासपीठाच्या मध्ये अडथळा न येता काम कसं करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करायचा आहे. वंदे मातरम 7 नोव्हेंबर 1875 रोजी हे सार्वजनिक झालं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बंकिमचंद्र चटर्जी अर्थात चट्टोपाध्याय यांनी हे गीत लिहिलंय आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यांना जात, वर्ग, भाषा या सगळ्या चौकटीच्या पलीकडे जाऊन एक भारतीय म्हणून एकत्र करण्यासाठी सगळ्यांमध्ये आपल्या मातृभूमीच्या आणि देशाप्रतीचा भाव, देशभक्तीचा भाव जागृत करण्याच्या दृष्टीनं या गीताची एक मोठी भूमिका राहिली आहे. 1950 साली स्वातंत्र्यानंतर या गीताला राष्ट्रीय दर्जा दिल्यानंतर साधारणतः राष्ट्रीय गीत म्हणून त्याला मान्यता मिळाली. आणि या कार्यक्रमाच्या वंदे मातरम ॲट 150 कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले राज्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, मंत्री महोदय आदरणीय संजयजी सावकारे, खासदार स्मिताताई, आमदार राजू मामा, आमदार मंगेशदादा, आमदार अमोलजी जावळे, जिल्हाध्यक्ष आणि खासदार, माजी खासदार डॉक्टर उल्हासदादा, सगळ्यांना मी विनंती करतो की आपण भारत मातेचं पूजन, प्रतिमा पूजन, माल्यार्पण, दीप प्रज्वलन या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी यायचं आहे.
भारत माता की, वंदे वंदे.
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारत मातेच्या पूजनानंतर दीपप्रज्वलन होतंय. सर्व सन्माननीय मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होतंय. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचं प्रतिकात्मक स्वागत आपण करूया. सर्वप्रथम मी विनंती करतो, 5 मिनिटं भाऊ, आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं स्वागत माननीय मंत्री महोदय, प्रमुख अतिथींच्या आदेशानुसार आपण सगळ्यांचं व्यासपीठावर आसनस्थ मंडळीचं, प्रमुख अतिथींचं या ठिकाणी शब्दसुमनांनी आणि टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वंदे मातरम या गीताला सार्वजनिक होण्यासाठी आज 150 वर्ष झाली आहे. देशाचे दूरदर्शी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभरामध्ये वंदे मातरम या देशभक्ती जागवणाऱ्या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर देशभक्तांची आठवण करण्यासाठी आणि या गीताच्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधल्या योगदानाला नमन करण्यासाठी देशभरामध्ये आज वंदे मातरम ॲट 150 हे कार्यक्रम होत आहेत. आणि या कार्यक्रमाला जळगाव महसुली जिल्ह्यातनं या 15 तालुक्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथीमधून माननीय गिरीशभाऊ महाजन हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण वंदे मातरम या गीताचं सामूहिक गायन करणार आहोत. व्यासपीठावरनं ताई गायन सुरू करतील, परंतु त्यांच्यासोबतच आपल्याला गायचं आहे. मी विनंती करतो की व्यासपीठावरील अतिथींच्या हातामध्ये आपल्याला वंदे मातरमची प्रत सगळ्यांना द्यायची आहे. व्यासपीठावर मी विनंती करतो सन्माननीय मंत्री महोदय आणि आमदार महोदयांच्या हातात आपल्याला ही प्रत द्यायची आहे. मी ताईंना निमंत्रित करतो, सगळ्या समोर बसलेल्या श्रोतवर्गाला निमंत्रित करतो की आपल्याला जागेवर उभं राहून कोणताही गोंधळ न करता हातामध्ये संपूर्ण वंदे मातरमची ही प्रत घेऊन ताईंच्या सोबत आजूबाजूला उभ्या असलेल्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनाही विनंती करतो की आपण समोर यायचंय, या राष्ट्रीय गीताच्या सामूहिक गायनामध्ये आपल्याला सहभागी व्हायचंय. आपण हातामध्ये ही प्रत घेऊन ताईंच्या सोबतच गाऊया, ताईंच्या सोबतच आपल्याला गायचंय. आजूबाजूला उभ्या असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना, बंधू भगिनींना मी विनंती करतो की आपण समोर न उभं राहता या उत्सवामध्ये सामील व्हायचंय. आपण मध्ये यायचंय, झाडाखाली थांबू नका. स्वातंत्र्यासाठी आपल्याला काही फार करता आलं नाही, पण निदान 10 मिनिटं उन्हामध्ये राहून आपली देशभक्ती जी आहे याचं प्रदर्शन करूया. धन्यवाद.
सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं आहे.
मंचाच्या डाव्या बाजूला ते आत्ता ज्या झाडाखाली उभे आहेत त्या सगळ्या कार्यकर्ते, नागरिक बंधू आणि सगळे विद्यार्थी, त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहायचं आहे. समोर कोणी पुढे तुम्हीच चला.
सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी असलेले पेशंटचे नातेवाईक या सगळ्यांनी त्या मधल्या रस्त्यावरती कोणी उभं राहायचं नाहीये. संपूर्ण व्हॉलेंटियर्स एकही रस्त्यावरती उभं नका राहू, सगळ्यांनी आतमध्ये ग्राउंडमध्ये यायचं आहे. धन्यवाद. मागे जे 7-8 रो मध्ये विद्यार्थी आहेत उजव्या हाताला मेसच्या कॅन्टीनच्या समोर, त्यांनी एका मिनिटात समोर यायचं आहे. 1 मिनिटात फक्त धावत धावत यायचं आहे, लगेच पळा. फक्त 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
थोडं स्पीड वाढवा, लवकर या. आणि सगळ्यांनी एक एक हाताच्या अंतरावरती उभं राहायचं आहे. आपला उजवा हात किंवा डावा हात समोर करून अंतर ठेवायचं आहे आणि त्याप्रमाणे ऍडजस्ट व्हायचं आहे. सगळ्यांनी हात वरती करा, उजवा हात वरती करून जरा अंतर बघा. मागच्या थोडं मागे सरका, खुर्च्या मागे सरकवून घ्याल. धन्यवाद.
सावधान. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं आहे. वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कल कल निनाद कराले, कोटि कोटि भुज ही धृत खर करवाले, अबला के नोमा ये तो बले, बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरं वंदे मातरम. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही धर्म त्वं हि प्राणा शरीरे बाहुते तुमी मा शक्ती, हृदये तुमी मा भक्ती, तो मारई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे। मातरं वंदे मातरम। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणीं कमला कमलदलविहारिणीं वाणी विद्या दायिनीं नमामि त्वां, नमामि कमलाममलामतुलां सुजलां सुफलां मातरं वंदे मातरम। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे।
आदरणीय स्नेहाताईच्या या सुमधुर गायनाबद्दल तिचं देखील टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. आपल्या मातृभूमीला देवतेप्रमाणे वागून तिचं वंदन आणि तिची स्तुती करणारं हे गीत आहे. या गीतामध्ये दोनच मान्यवरांचे संबोधन होणार आहेत. आधी मी विनंती करतो वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे यांना की त्यांनी वंदे मातरम ॲट 150 या कार्यक्रमाच्या संदर्भात आपलं संबोधन करावं.
मंचवर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गिरीशभाऊ, सन्माननीय खासदार स्मिताताई वाघ, सन्माननीय आमदार राजू मामा, सन्माननीय आमदार मंगेशजी चव्हाण, अमोलजी जावळे, डॉक्टर उल्हास पाटील, सूर्यवंशीजी, आमचे जिल्हाध्यक्ष बावस्कर साहेब, डॉक्टर राधेश्याम, डॉक्टर सुधीर फडकेजी, सूर्यवंशीताई, इतर सर्व मंचवरील मान्यवर, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व विद्यार्थी मित्रांनो, वंदे मातरम बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं हे गीत स्वातंत्र्याचा एक एक उत्साह देणारं, स्वातंत्र्याला एक नवी दिशा देणारं, एक ऊर्जा देणारं असं हे गीत, ज्याने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. लोकांचा समूह ज्या स्वातंत्र्यासाठी एकत्र आणायचा, त्यांना ऊर्जा कशातनं द्यायची, त्यावेळेस हे गीत लिहिलं गेलं आणि या गीताच्या माध्यमातनं आपल्या भारतीय मातेसाठी आपण लढतोय, ही माता काय आहे याचं गुणगान या गीतामध्ये दिलेलं. आणि आजही त्याच्यानंतर 1950ला जेव्हा या गीताला आपल्या देशाचा जागतिक दर्जा दिला, आजही आपण शाळेमध्ये प्रार्थनेमध्ये लहानपणापासून एक गीत म्हणतोय आणि गीत म्हणताना एक नवी ऊर्जा आपल्याला मिळत असते. ज्या मातेतनं आपल्याला अन्न मिळतं, जे माती आपल्याला घर देते, ज्या मातीतनं सगळे खनिज मिळतं, हे सगळे जे वैभव मिळालं ते या मातीतनंच आपल्याला मिळालेलं आहे, या भूमीतनंच मिळालेलं आहे. अशा या भूमीचं हे वर्णन एक नवी स्फूर्ती आपल्याला देत असते. आज त्याला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. मी माझ्या वतीने म्हणजे बंकिमचंद्रजी चट्टोपाध्याय ज्यांनी हे गीत लिहिलं त्यांनाही वंदन करतो की इतकं सुमधुर गीत, इतकं सुंदर वर्णन असलेलं हे गीत त्यांनी या देशाला एक भेट म्हणून दिलं आणि आजही आपण हे गीत मोठ्या अभिमानाने म्हणत असतो. या गीतानेच स्वातंत्र्याच्या चळवळीला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणून आज आपण इतक्या गुण्यागोविंदाने या स्वातंत्र्याचा अनुभव घेतो आहे. त्या स्वातंत्र्यासाठी या गीताने खूप मोठी भर दिलेली आहे. म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद भाऊ. आता कार्यक्रमाचं अंतिम संबोधन या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे मातरम या गीताला 150 वर्ष झालीत आणि त्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित सन्माननीय मंच, वेळाभावी सर्वांची नावं मी घेत नाही, सावकारे साहेबांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली सगळीजणं, जे सुटलेत ते सगळेजणं, माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार मित्र, आज आपण एका अविस्मरणीय क्षणाचे भागीदार आहोत आणि साक्षीदार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे.